नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात स्वच्छता महाराष्ट्र अभियान अंतर्गत I C T base technology कार्य करीत आहे. किनवट पोलीस स्टेशनचे श्री माननीय पी आय चोपडा सर यांना I T I company लिमिटेडचे साईट इन्चार्ज माननीय अक्षय उपाते सर यांनी I C T base technology सिस्टीमची माहिती देऊन व पोलीस स्टेशनला प्लेट लावण्यात आली व त्यावेळेस कॉर्डिनेटर माननीय उमेश सरोदे सर तसेच सुपरवायझर चंद्रपाल आडे सर व लोकल सुपरवायझर किरण वंदनवार व राहुल मोहजे, वैभव वाघाडे इत्यादी सदस्य उपस्थित होते.